आपण पाहत आहात महाराष्ट्र वायरल न्यूज. आजच्या ताजा घडामोडी. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक अनिल काळबांडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून किसनराव वानखेडे आमदार, विजयराव खडसे माजी आमदार, प्राध्यापक धनराज तायडे, श्याम धुळे, वीरेंद्र खंदारे, गजानन दामोदर, सिद्धार्थ बर्डे, राहुल काळबांडे, सुमेध नवसागरे, पत्रकार सिद्धार्थ दिवेकर इत्यादी अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला समता सैनिक दलाकडून दिली मानवंदना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या बाबासाहेबांच्या गुरुनं पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली, ते महात्मा ज्योतिराव फुले. शौर्य दिवस आपण साजरा करत आहोत, त्याचं कारण काय आहे? आपल्या लोकांना भीमा कोरेगावचा इतिहास माहीत नाही आहे. तो माहीत थोडाफार झाला, त्याच्यासाठी त्या भिडे गुरुजीचे आपल्याला उपकार मानावे लागतील की संभाजी भिडे नावाच्या नालायक माणसानं 200 वर्ष भीमा कोरेगावला झाले म्हणून जगभरातून भीमा कोरेगावला अभिवादन करायला बाबासाहेबांच्या विचाराचे लोक येतील, शिवाजी महाराजांच्या विचाराचे लोक येतील आणि भीमा कोरेगावला अभिवादन केल्यानंतर जवळच असलेल्या वडू बुद्रुकला जातील, ज्या वडू बुद्रुकला महारवाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे, की त्यांना कळेल की एवढा मोठा राजा छत्रपती शिवाजी महाराजाचा सुपुत्र, याची समाधी, याचे अंत्यसंस्कार तिथं झाले, ती जागा महारवाड्यात आहे. याचाच अर्थ महाराचं आणि मराठ्यांचं काही ना काहीतरी आपसामध्ये नातेसंबंध आहेत, आपसामध्ये एक आहेत, हे लोकांना कळेल म्हणून भिडे नावाच्या किडे नावाच्या गुरुजीनं तिथं पोतामध्ये आणि मराठ्यामध्ये भांडणं लागावं म्हणून तिथं दंगल निर्माण.
करण्याचा प्रयत्न झाला, पण बाबासाहेबांची
कशी लढायची आहे? ही लढाई एक संघ होऊन आम्हाला लढायची आहे. आम्ही अनेक पक्षामध्ये, अनेक त्याच्यामध्ये विभागले गेलो आहोत. आम्ही ज्या दिवशी एक संघ होऊ त्या दिवशी त्या लढाईला आम्ही सुरुवात करणार आहोत. फक्त घरी गेल्यानंतर आम्ही एक संघ कसं होऊ, आम्हाला देशातला ओबीसी कसा जोडता येईल. आम्ही आमचे वय 50-50 60-60 वर्ष आहे. या 50-50 60-60 वर्षामध्ये इतर समाजाचे 100 मित्र जर आम्ही जोडू शकलो नाही.
समाजाची मंडळी साहित्य उपलब्ध करेल. ज्यांना ज्यांना कोणाला अजून काही यासाठी हातभार लावायचा असेल, हा सगळा गाडा समाजाच्या भरोशावर चालणार आहे. कोणी काय दिलं त्याच्यापेक्षा ज्याला जे घडते तेवढं जरी आपण एकमेकांना मदत केली तर एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी. स्तंभाला अभिवादन करण्यासाठी आमदार साहेब सुद्धा आले. मी समाज बांधवांच्या वतीनं आमदार साहेब आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि माझ्या शब्दाला
स्वतःचा प्राण दिला. आणि खडसे साहेबांनी सांगितलं की आपल्या समाजामध्ये तेव्हापासून दान करण्याची वृत्ती आहे. श्री आमदार माननीय किसनरावजी वानखेडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या शहीदांना अभिवादन करण्यासाठी पर दोन शब्द बोलावेत अशी त्यांना मी विनंती करतो.
या ठिकाणी 207वा शौर्य दिन आहे. भीमा कोरेगाव इथं जे शौर्य गाजवलं त्यानिमित्त ह्या स्तंभाला ह्या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी आलो. अशाच प्रकारचं महाराष्ट्र नव्हे तर देश घडवण्यासाठी अनेक माणसांनी त्या ठिकाणी आहुती दिल्या आहे. त्याच प्रकारे हा एक शौर्य दिन आहे, म्हणून ह्या ठिकाणी मी अभिवादन करण्यासाठी आलो आणि आपल्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा महाराष्ट्र वायरल न्यूज, सर्वसामान्य नागरिकांचा बुलंद आवाज. या कार्यक्रमाचे आयोजन समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा यांनी केले होते.